हॉटेलमधला सीक्रेट पदार्थ वापरून आज आपण हॉटेलसारखी एकदम दाटसर आणि परफेक्ट अशी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ओल्या खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर सीक्रेट पदार्थ म्हणजे ही पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर, आल्याचे 2 तुकडे, हिरव्या मिरच्या एक 5-6 घेतलेल्या आहेत कट करून. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपल्याला फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायचं. इथं मी 1 चमचा तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ घालून घ्यायची आहे. हे तेलामध्ये 2-3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. त्याचबरोबर डाळ पण छान अशी भाजली पाहिजे. शेंगदाणे पण लालसर झाले की त्याच्यामध्ये आपल्याला मिरचीचे तुकडे आणि आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. ते पण छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे. हे परतवून झाले की त्याच्यामध्येच आपल्याला जी पुदिन्याची पाने आहेत ती घालून घ्यायची. पुदिन्यामुळेच हॉटेलच्या चटणीला छान अशी चव येते आणि छान असं त्याला वेगळे पण येतं. तीही छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची. हे परतवून झालं की सगळ्यात शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये ओल्या नारळाचे जे काप आहेत ते घालून घ्यायचे. हे परतण्याची गरज नाही, पण चटणी जास्त वेळ टिकण्यासाठी हे आपल्याला खोबऱ्याचे काप पण परतवून घ्यायचे तेलामध्ये. तेही छान असे परतवून झाले की शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि तीही 2 मिनटं परतवून घ्यायची. जर तुम्हाला चटणीचा कलर पांढरा पाहिजे असेल तर तुम्ही कोथिंबीर त्याच्यामध्ये घालू नका. जर थोडासा हिरवट तुम्हाला कलर पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता. इथे मी कोथिंबीर वापरलेली आहे, कारण कोथिंबीरमुळे पण छान अशी चव त्या चटणीला येते. कोथिंबीर जास्त परतण्याची गरज नाही. 2 मिनटं परतले की लगेच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आपल्याला एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. गरजेनुसार पाणी घालून आपल्याला एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने जेवढी तुम्ही बारीक कराल तेवढी चटणीला दाटसरपणा छान असा येतो. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. तर जर पण हॉटेलमध्ये चटणी जी असते ती थोडीशी घट्टच असते, पण तुम्हाला जर हवे असेल पातळ तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. आता आपण फोडणी तयार करूया. त्याच्यासाठी कढईमध्ये किंवा तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा उडीद डाळ टाकायचा. उडीद डाळ ही आठवणीने टाकायची, अजिबात स्किप करायची नाही. त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने टाकायची. आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लाल मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे. लाल मिरची टाकल्यानंतर ते चमच्यानं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. जर गॅस चालू राहिला तर काय होतं की मिरच्या करपतात आणि चव त्या चटणीची आहे ती थोडीशी करपूस येते. त्यामुळे गॅस बंद करूनच आपल्याला त्याच्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत. आता इथं फोडणी तयार आहे. ती फोडणी आपल्याला त्या चटणीमध्ये घालायची आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
हे मिक्स.
मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ हे शेवटीच टाकायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की किती मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. इथं आपली मस्त दाटसर एकदम हॉटेलसारखी परफेक्ट अशी खोबऱ्याची चटणी तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.